संभाजी ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्ष अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी, पीक विमा, हमीभाव, आरक्षण, वीज व इतर मागण्या मान्य न झाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. जिल्हा प्रतिनिधी प्रकाश खंडागळेसह विदर्भ संपादक लक्ष्मण कानेरकर, बुलढाणा.
कशा संदर्भात तुमचं आंदोलन?
जय जिजाऊ. 18 ऑगस्ट रोजी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांना सातबारा कोरा करावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, कुठल्याही अटी शर्ती न लावता शेतकऱ्यांचा रखडलेला पीक विमा आहे तो तात्काळ द्यावा, ज्या निवडणुका आहेत त्या EVMवर न घेता बॅलेट पेपरवर घ्याव्यात, तसेच शेतकऱ्यांच्या ज्या गाई म्हशी आहेत तो दुधा दर 70 रुपयावर करावा आणि भेसळयुक्त रहित हा महाराष्ट्र करावा, कारण भेसळयुक्त दुधामुळे खूप आज आजाराने महाराष्ट्र ग्रासल्या जात आहे. अशा आमच्या विविध मागण्या संभाजी ब्रिगेडच्या आहेत, ज्यामध्ये ज्या राज्यात आज सध्या अतिवृष्टी झालेली आहे, तर ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात एक हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी, अशा विविध मागण्यांसह आमचा आज एक लक्षवेधी उपोषण जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर सुरू आहे. जर वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन चळवळ आम्ही जाहीर करतो आणि यातून जेही दुष्परिणाम उद्भवतील याला सर्व हे फडणवीस सरकारच जबाबदार राहील, कारण त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण आज हे शब्दावरून फिरत आहे. त्यामुळे जर हे सरकार शेतकऱ्याच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत असेल तर नक्कीच या सरकारचा आम्ही खाली मुंडकं वरपाय केल्याशिवाय राहणार नाही.